काय करायचं आहे, आपल्या एकूण ग्रामपंचायती 118. आता सर्वप्रथम काय राहणार आहे आपलं? अनुसूचित क्षेत्र पेसा अनुसूचित जमाती पदासाठी निश्चित करावयाच्या ग्रामपंचायतीची अनुमेय पदसंख्या किती आहे? 50, बरोबर? 118 पैकी पेसामधील ग्रामपंचायती आपल्या 50 आहेत, तर त्यांचं जे आरक्षण आहे, तर ते अनुसूचित जमाती करता आहे. म्हणजे 50% आपल्या ग्रामपंचायती कुठे गेल्या? सर्व अनुसूचित जमातीसाठी गेलेल्या आहेत. तर त्या ग्रामपंचायतीचे नावं तुम्हाला मी वाचून दाखवतो आता. 50 ग्रामपंचायती कोणत्या? तर त्याच्यामध्ये आहेत नटवाडे, चाकडू, शेमल्या, हिंगोनीपाडा, जामण्यापाडा, लाकड्या हनुमान, न्यू बोराडी, रोहिणी, चिलारे, दुर्गुड्या, भोयटी, गदडदेव, बुडकी, हिगाव, पनाखेड, मालकातर, हातेड, पळासनेर, एद्र्यापाडा, कोडीद, बोरपाणी, सांगवी, निमझरी, लौकी, खामखेडा प्रवा, आंबे, जोयदा, वकवाड, नांदर्डे, चांसे, जडोद, मोहिदा, झेंडे अंजन, हिवरखेडा, बुराडपाणी, सुळे, खैरखुटी, फत्तेपूर फॉरेस्ट, खंबाळे, महादेव दोनवाडे, वरझडी, तराड कसबे, हाडाखेड, इसाडे, बोराडी, वाडी खुर्द, उमरदा, टेंबेपाडा, वाडी बुद्रुक आणि वासर्डी. अशा ह्या ज्या एकूण 50 ग्रामपंचायती आहेत, तर यातलं जे आरक्षण आहे हे अनुसूचित जमातीसाठी आहे, तर ते मी आता डिक्लेअर केलेलं आहे, बरोबर? त्याच्यानंतर मग आपलं कुठली पदे आहे अनुसूचित जातीसाठी? तर लोकसंख्येप्रमाणे आपल्याला किती आरक्षण काढायचं? तर चार ग्रामपंचायतीचं. तर चार ग्रामपंचायतीचं आपल्याला आरक्षण काढायचं असतं. तर त्यासाठी किती आपल्या बिगर अनुसूचित क्षेत्रातील, म्हणजे 50 गेल्या, उरल्या किती आपल्या? 68 उरलेल्या आहेत. 68 पैकी आपल्याला चार कुठे द्यायचे आहेत आता? अनुसूचित जातीसाठी आपल्याला द्यायचे आहेत. तर त्याच्यामध्ये ज्या चार ग्रामपंचायती आहेत, तर त्यासाठी आम्ही काय केलं, सर्वप्रथम अनुसूचित जातीची जी लोकसंख्या आहे ती उतरत्या क्रमाप्रमाणे आपण काय केलेलं आहे, ती लावून घेतलेली आहे, बरोबर?